नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत आमच्या शेतामध्ये. शेतामध्ये आलोय मित्रांनो. 8-10 दिवस झाले मी रोज शेतात येतो, पण आज 8-10 दिवस झालं आज मित्रांनो आलेलो आहोत. हे 86 032ची लागण केलेली आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. 1 एकराची लागण केलेली आहे. तसंच मित्रांनो, आता आपण माझ्या शेताविषयी तुम्हाला सर्व शेतीतील माहिती मी देतो. मित्रांनो, ह्या लागणीला मी 5व्या दिवशी आळवणी केलंय. आळवणी केल्यानंतर परत एक डोस खायाचा टाकलेला आहे मित्रांनो. आता ह्या लागणीला कंप्लीट 21 दिवस झालेले आहेत मित्रांनो. कसं वाटते, काय चुका असतील तर तुम्ही बी माझ्या निदर्शनात आणून द्या मित्रांनो. मित्रांनो, हा आहे आपला 265चा प्लॉट. हा प्लॉट तुम्ही सुद्धा पाहू शकता. हा प्लॉट आपला कमीत कमी तुम्हाला सांगतो मित्रांनो, 2 एकराचा प्लॉट आहे. आणि ह्या प्लॉट पासूनच मी माझी शेती करण्याची सुरुवात केलेली आहे मित्रांनो. आता हा तोडायलाच आलेला आहे, कारण की कारखान्या 1-7ची लागण असून सुद्धा कारखान्याने अजून सुद्धा तोड दिलेली नाही मित्रांनो. पण एवढ्या 2 ते 4 दिवसामध्ये ह्या ऊसाला सुद्धा तोड येऊ शकते मित्रांनो. आपण पाहू शकता. जरी माझ्या काही चुका जा असतील त्या सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगू शकता मित्रांनो. शेती करणं खूप कठीण असतं. सर्व व्यवसाय बघून मी आता सुद्धा शेतीकडे लक्ष घातलेलं आहे. असंच आता इथून पुढे रोज शेतामध्ये यायचं, शेतीवर लक्ष देणं खूप गरजेचं आहे. काळाची गरज आहे. शेती आहे तर पावर आहे, ही मन खरी आहे मित्रांनो. शेतीत रोज यायला लागतं तरच शेती वटली जाते. 10 दिवसाला 8 दिवसाला येऊन काही सुद्धा फायदा होत नाही मित्रांनो. कारण की आम्ही रोज शेतीत गेल्या वर्षीपासून लक्ष दिल्यापासून शेती खूप अतिशय चांगली, म्हणजे माझ्या प्रमाणे या गेल्या वर्षीपासून मी शेतीवर जास्त लक्ष दिल्यामुळे यंदा माझं ऊस माझ्या अपेक्षा नव्हती एवढं जोरात येतील, पण आल्यात मित्रांनो. आता हा तुम्हाला दाखवलेला प्लॉट हा सुद्धा 1.5 एकराचा आहे. राहिलेला 1 एकराचा सुद्धा प्लॉट दाखवतो मित्रांनो. हा पण आपला प्लॉट आहे 1 एकराचा. मित्रांनो बघा कशी परिस्थिती झालेली आहे. इथून पुढं काय असं म्हणजे वापरलं पाहिजे, त्याचप्रमाणे शेती अजून सुद्धा जोरात येईल असं वाटतंय तुम्हाला.
किंवा माझ्या जरी काय चुकत असेल, हे वापरल्यावर जास्त शेती अजून सुधरेल असं जरी काय वाटत असेल किंवा काय चुका होत असेल. मित्रांनो, हे रान तर चोपनट होतं, पूर्ण चोपनट माती असल्यामुळं या रानामध्ये काहीच पिकत नव्हतं. परंतु मी ज्यावेळेस शेती करायला घेतली त्यावेळेस आमच्या वडिलांनी खूप अशी मला खूप नावं ठेवली. पण मित्रांनो, या चोपनट मातीतच 265 ची लागण खूप अतिशय चांगली आलेली आहे, तुम्ही बघू शकता. अजून ह्याच्यातून काय सुधारणा जरी मला करता आले तर मी 100% करण्याचा प्रयत्न करीत. परंतु काय खत वापरलं पाहिजे ह्याच्यात अजून बी, की जेणेकरून ह्याच्यापेक्षा बी जास्त चांगलं ऊसाचं उत्पादन घेता येईल. मला बी शेतीतलं थोडंसं तुमच्या बी मार्गदर्शनाखाली ज्ञान वाढेल व काही चुकत असेल तर तुम्ही सांगितलं तरी अतिशय महत्त्वाचा सल्ला तुम्ही पण दिला पाहिजे. शेतकऱ्याचा आपण पोर आहोत. हे बघा, हे सुद्धा आता आपले चालूची लागण आहे 265. अशी शेती केलेली असते मित्रांनो. रानात जरी आपल्याला येता येत नसलं तरी हे मित्रांनो आपला CCTV camera सुद्धा रानात आहे. अशीच ही चालूची लागण आहे मित्रांनो. सर्व कुठला गडी नाही काय नाही, आम्ही स्वतःच करतो मित्रांनो. कसा वाटला तुम्हाला माझा प्लॉट कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. असेच मी रोज इथून पुढे माझ्या शेतीची माहिती तुम्हाला रोज माझ्या यूट्यूब चॅनलवर देत राहील. मित्रांनो, ह्या प्लॉटला खूप त्रास झाला बरं का, पण पाणी कुठं बी साचतंय, कुठं बी ताप होत देतंय, पण कष्ट करतोय भरपूर, पण हा प्लॉट काय साथ देत नाही. हा पण बघा, आपण चांगल्या प्रकारे आणण्याचा प्रयत्न करतोय. कारण की नवीन मी शेती करतोय म्हणून मला काय गोष्टीची कल्पना, यातला जास्त अनुभव नसल्यामुळं चुका माझ्याकडून होतात.
सर्वजण म्हणतात शेती करता येईल का, पण मी 100% शेती करण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो. हे जिथं जळलं होतं तिथं परत रोपं लावून सांडलेलं आहे मित्रांनो. हे रान मला वेगळीच माती वाटते या. काय वापरलं पाहिजे कमेंट बॉक्समध्ये प्रत्येकाने कमेंट करून सांगा, कारण की थोडं प्रत्येकाच्या अनुभवातूनच होतंय मित्रांनो. भरपूर वेळा मी हा प्लॉट सांधलाय. माती मला थोडीशी वेगळीच जाणवते या, तुम्ही पाहू शकता. त्या सुद्धा काय आमच्या बघा त्या लांबून हात घालून गडी घालून त्या मालकी नाहीत बघा. त्या फक्त नुसतं रानात घरी बसून बसून त्यांना कंटाळा येतो, म्हणून पाय मोकळा करण्यासाठी शेतात येतात.